नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार मंगळवार 29 जुलै 2025. तर आज आपण आलो मित्रांनो धुळे बैल बाजारामध्ये. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. बरेच बैलजोड्या या ठिकाणी आलेले आहेत बाजारामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी कसे व्यवहार होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
कापणी.
कापडण्याचे शेतकरी का आपण?
हां सर.
तर काय किंमत लावली जोडीची आपण?
60,000.
सांगायला 60,000 रुपये आणि द्यायला कशी होईल?
50-55 पर्यंत.
50 किंवा 55 पर्यंत. काही मागणी वगैरे केली कोणी बाजारात?
नाही अजून एकदम भरलं.
बाजार कसा भरलेला आहे आजचा? एकदम शांत बाजार आहे आजचा. तर मित्रांनो, बाजार एकदम शांत आहेत. बरेच शेतकरी बांधव आज आलेले आहेत आणि बरेच शेतकरी बांधवांना असं माहिती पडले की बाजार बंद आहे म्हणून. कारण काल परवा पारोळ्याचा बाजार बंद होता लंपी आजारामुळे, म्हणून हा बाजार बंद आहे का या भीतीने बरेच शेतकऱ्यांनी मला फोन केला की बाजार चालू आहे का बंद आहे. पण मित्रांनो, बाजार चालू आहे, तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. पण जरा गिऱ्हाईक कमी मित्रांनो, या ठिकाणी भरपूर गिऱ्हाईक कमी आणि घेणारे पण कमी आणि विकणारे पण कमी आहेत. तर फायनल कितीपर्यंत होईल भाई?
फायनल आता आल्यावर 50 पर्यंत.
तरी अंदाज 50 पर्यंत ही फायनल द्यायची आपल्याला. दाताला कसे आहेत दोघे?
पूर्ण आहे जातात.
दाताला हे पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार यांच्यावाली?
गॅरंटी सर्व चालतं नाव गाडा.
कामाची वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हां, काही काय.
तर शेतकरी बांधवांना पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव कापन्ने सूरज सुभाष माळी, 9145555703.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपल्याला त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोडी घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तुम्हाला अजून बाकीच्या जोड्या पण दाखवतो मी. बाजार खूप शांत भरलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. बाजार बंद बंद असल्यामुळे या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव आले नाहीत आणि बरेच शेतकरी बांधवांच्या जोड्या पण या ठिकाणी विक्री होत नाही मित्रांनो, कारण घेणारे पण कमी आहेत आणि विकणारे पण कमी आहेत आता सध्या. पाहू शकता या ठिकाणी बाजार. बाकी या ठिकाणी गावरान, माडवी आणि खिल्लार असे जोड्या या बाजारामध्ये येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी बऱ्याच जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. बोलावत ना, हे पहा बाजार कसा भरलेला आहे. बाजारामध्ये कस्टमर कमी मित्रांनो. तर तुम्हाला मी आता मधुकर गोला चौधरी यांची दावण दाखवतो. हे पहा, इकडे पण एक दावण आलेली, फुल दावण एकदम. भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले त्यांचे आपण नाही पाहू शकता आपण. एक नंबर जोड्या आलेले त्यांच्या, पाहू शकता आपण. पूर्ण दावण भरलेली मित्रांनो. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. आज त्यांचे एक जोडीचा व्यवहार झालेला आहे वाटतं. शेतकरी बांधवांना आता ही जोडीचा व्यवहार या ठिकाणी चालू आहे. जोडी पाहू शकता तुम्ही, जोडी एक नंबर आहे. आता पायामध्ये एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. व्यवहार चालू आहे आलेली शेतकरी बांधव या ठिकाणी. हे पहा, शेतकरी बांधव आलेले त्या ठिकाणी व्यवहार चालू आहे. आणि इकडे पण भरपूर जोड्या त्यांच्या उभ्या आहेत समोर. समजेल व्यवहार कसा होतो आता. हे पहा, जोडी पाहू शकता आपण, जोडी एक नंबर आहे. हे पहा, पाहू शकता आपण, जोडी एक नंबर आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी आलेले शेतकरी बांधवांचे. <clears throat> दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले?
आम्ही शिरपूर, शिंदखेडा तालुक्यातले आमराळे गाव.
शिरपूरचे. बरोबर. काही पसंत आले का जोडी वगैरे? मग सौदा बाकी.
नाही, पसंत केलेली, आता सौदा बाकी.
काय किती म्हणे सांगितले मग व्यापाऱ्याने?
अजून काहीच नाही, विचारपूस करतोय.
हो, विचारपूस करताय आपण. बरोबर. तर मित्रांनो, शेतकरी बांधव आलेले त्या ठिकाणी, व्यवहार चालू आहे, समजेल व्यवहार कसा होतो.
चल बघ, किंमत सांग रे.
जोडी चांगली मित्रांनो, सुंदर जोडी, एक सारखी.
सहा सहा दोन्ही.
सहा सहा जाते दोघी. बरोबर. जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर जोडी.
दोघी सट्टा जाऊन द्यावी.
असं का?
हा, मी दाखले म्हणा व्हिडिओ थोडे.
तू ऐकलं ना?
धुळ्यात आकलो घालताना आम्ही होतो की.
एक बी नाही, मीच होतो ना एक टाकल ना बाबा.
एक लाख तुम्ही एक लाख दूर आला का?
हा, एकलाच रंग तुम्ही त्यांना.
तेच मारतो नाही ते चार चार दूर आलं पाहिजे, ते नाही महत्वाचं नाही.
नाही नाही नाही, एकलाच फक्त गाडा उठला, मग दुसरा खाली बैल आलो बा डायरेक्ट.
असं आहे ना?
हा.
बरं, मग तू रिंग मास्टर, तू पहिले रिंग मास्टर झाले. रिंग मास्टर
हा, नोट मोठी गाडा व्यवहारच व्हायला पाहिजे.
आणि मुख्यपणा मग काढाय.
नाही यार, ते का तिन्ही चालत ना.
नाही, दोन 100 100 दे
दान आहे, दान द्या.
दे रे, 100 100 दे. असं बस ना पण पण
500.
अशी नाही,
तुम्ही तर सांगा मला गुरु
अरे हो बाबा,
अशी नाही.
नाना तर सगळं साहित्य.
झालं भाऊ. बदला घेऊन नंबर सांग.
वस्तू बी तशी नऊ.
बदला करताय मित्रांनो, बदल्याचा व्यवहार या ठिकाणी, एक नंबर जोडी
वस्तू बी ना बदलाय.
अरे आमरा पहिले दिले ना आपण.
आपला त्या बैल मागे ना त्या टोका तुम्ही आडा दिवस झोपा.
हा हा,
दोन्ही ना दात देखील ना नाना सामान
देखील लागलं सर.
हे देखल्या.
अजून बघून घ्या एक चक्कर.
सर्व यांनी गॅरंटी नाही भाऊ. हे देखा.
बरोबर.
नाना पुढे धर.
हे देखा, 14 ते देखा.
समाधान बघून घे. माझ्या
दाताला हे सहा दात आहे मित्रांनो.
हा, नाही नाही, सहा सहा दोघी.
बाकी नाही, एकदम बिनफिकर राहो.
तीन चार राजांना बाटले.
तुम्ही भाड भरा नाही लागल्यास मारा.
गाडी येईल आपल्याला तर भरायला नाही रे.
अंगावर नका हाकला जा,
अरे हो.
नाही, मी कपडा पडून घ्यायला एक तर.
बोला बोला नाना बोला, उगा
अरे बापरे,
जरा
सकाळी सकाळी.
बोला हो, नेमकं बोला तुम्ही बी.
अजून बोलू दे मालकाला, मालक जे बोलीन तेच चालेल. आम्ही बोलायचं आणि त्यांना नाही म्हणायचं, सौदा होणार नाही.
चल, बरोबर आहे.
समाधान इकडे
टोकाला कोणी
म्हणजे
आपला बैल टाकाव नाही ना एवढा.
तू भले 1000 का सांगत, आमले काय म्हणणं नाही, पण मालाचंच मोल कर.
हां.
हो ना.
ते 5000 सांगतात, ते काय आपल्याला पटत नाही आणि तुझं 30,000 रुपये आपल्याला काय पटत नाही.
असं मागू द्या, मागू द्या ना.
तू व्यवस्थित सांगून दे.
28,000.
आता 25 करूच नको. मी बोलू का?
नेमका बोल टेपे तू.
बोला ना.
10,000 घेऊन दे, पहिले ठोकून द्या. काय कमी
नाही हो.
बोला ना.
बोलायचं नाही, काही नाही. बैल आमचे बी आहेत, पॉवरफुल आहेत. आता पहिले होते ते अलग बात होती, दे करून टाक.
हा. तुमले आणि तुमले ना कोटात देवा
ते कशामुळे आहे, थोडस तो म्हातारा बारीक आहे याच्यात.
हा,
बघ अर्धा लाख बघ त्याला बघ, अर्धा लाख तरी टाईट उभा राहिला.
<laughs>
हा ना, जुगमुग आहे ना आमचा म्हातारा.
नाही. आणि अभाव बोलला ना एक ताण दूर आहे तेव्हा सांग मला तू थोडा तेव्हा तू.
म्हातारा बैल नाही, तो म्हणजे त्याच कामाला
अरे कोणीच नव्हतं पहिली बात, मी एकटाच होतो. गेला कोणा द्या आले पण मग आड झोप झोपाल गाडो बी घेत बिचारा.
कसं आहे, समाधान तुझ्यासारखा जी तो बी असं मनमोकळा आहे आणि आपल्याशिवाय घेत बी नाही. पहिले फोन लाईन, आता फोन लावत होता तेवढा मग तुझी तिघे
दोनात आले तर फोन लावा
बोला बोला.
घेऊ <laughs> 2000.
बोलावा आमले आमना विश्वास.
बोला हो टेपा तुम्ही बोला.
27,000.
27 25 तुमचा ठेपा चांगला द्या, मग करा मोकळं, जाऊ द्या करू ना.
तुम्ही टेप्यावर मागा ना.
तुम्ही टेपाने मागा नका का.
ते आपला वयस्कर बैल नाही येत ना, नवाज माझ्या
नवा माल आहे,
एक हे इथलं एक त्यामुळे नाही गोळी
थोडस तो प्रॉब्लेम आहे.
हा आम्ही ना बैल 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 काहीच वांधा नाही आम्ही
म्हणजे ते काही आता पहिले पहिले चालत नाही होते, आता शिकून बी गेले. आता त्यांचं
आम्ही चांगला झालो, तयारी करून पाठवून दिला आता.
काय करायचंय?
बोला ना.
तू बोलून द्या आम्हाला एक शब्द, लगेच द्या वापस.
27. घेतली.
बरे
त्यांचं म्हणणं ती पण आपण पहिली केली होती, त्यांची जोडी उच्ची होती यातून, बरोबर आहे का?
ना हो, ते दानग्या विषय नाही ना नाना, त्या बैलांचा.
त्या दानगाला आला बैल चोरला का मग थोडा तर राहतो ना मला वाटत
17.
मिस करके आलो
हा
दुरात बी आडी वीस आणि दुसरा दिन तुला आई बी सांगत पण त्या
मग
बैल मग प्रॉब्लेम होता लंपिंग ना.
बैल पवार
तूने मन बोलते रे माना, तूने मन बोल.
ते एकदम क्लिअर.
तू 25
हा
आज चोराव जरा मोकळा मन लागा मोकळा.
असं करतो का? बोला ना व्यवस्थित नाना, तुम्ही बोलतो ना मी.
बोला बोला बोल व्यवस्थित.
काय तिथे बोलायला काय लागतं, पण सामने आला बी जिराला पाहिजे पाणी दुधा म्हणजे पाणी
बोला
हो तुषार भाऊ, विक्री ज्यादा नफा कमी, तेव्हा व्यवहार धडाक बंद करत.
तसं करणं का असं कर. बघ आमच्या म्हातारा आमच्याकडून बोलला का नाही?
असं
मग नफा नफा कमी घ्या ना.
कोणत्या गावचे बाबा तुम्ही?
नाही नाही, शिरूड अंमळनेर तालुका.
असं आहे का?
हा
मग काय वांदा नाही. एक तर बाबा घे, एक तर आम्ही घेऊ.
नाही, मी लेवानी नाही,
नाही का?
नाही बाबा तिथे आले ते बैल पाहायला.
आपली लेवानी. बोल फिरीन बोल तुषार.
बोल ना, मग काय करतो?
25,000.
ते पाहिजे बोला.
25 20 न करू, हे 12,000 घे आणि काम करून घे.
दे ना बाबा. करे म्हणजे गाडा मारो.
तर शेतकरी बांधव, या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार चालू आहे. 12,000 रुपये सांगतात शेतकरी बांधव आणि व्यापाऱ्यांनी सांगितले आपल्याला 25,000 रुपये बैल बदला म्हणून. शेतकऱ्याची जोडी आहे आणि ती जोड देऊन आपल्याला ही जोडी घ्यायची. चालू व्यवहार. जोडी पण चांगली, सुंदर जोडी मित्रांनो, मोठ्या मापाचे जोडी आहेत आणि एंग आणून जवान गोर आहेत एकदम.
पैसे आत गेला तो येईल तिथं.
चालू व्यवहार या ठिकाणी व्यवहार.
त्या गावात अरे पैसे का बरं नाही दिला ना?
देवानी.
बाबा
त्यालाच घेऊन जातात आणि कधी आत गेला ना तुमच्या सांगितलं ना मला कुठं अटकेले तू येतो मी येत काढ दे काम सोडून तुमच्या मागे येतो. असा माणूस
अरे का,
आहे. ट्रॅक्टर चालू राहतात 24 24 आणि 20 सांगू नको देणार असेल.
अरे कुठे भेटता असे बच्चे गोरे बारा तुम्ही.
बरोबर आहे आता. लंबान.